मैदानात दाखल झाली आहे.
थांबून घे दादा, दादा
चेतन दिसेल स्ट्रायकिंग एंडला आणि नॉन स्ट्राईकला योगेंद्र अशी सलामीची जोडी मैदानात. पहिला चेंडू चेतनचा हलक्या हाताने स्प्रेड केलाय, पाहायचं या ठिकाणी.
टेकलो.
अंपायर डिसिजन पेंडिंग आहे. अंपायर जे निर्णय देतील तो तुम्हाला ऑन फील्ड मान्य करावा लागेल. आणि यावर सध्या चर्चा चालू आहे आणि यावर मात्र बॅटर बाद होतो. पहिला आदरा बसतोय. काय झेल पकडला, शेवटपर्यंत नजर ठेवली शेवटच्या क्षणात. नवीन बॅटर सध्या मैदानात आणि चांगला चेंडू आडव्या बॅटने क्लिक केलाय. पाहायचंय, धावा कळवायचे, धावा मिळणार नाहीये.
ठीक आहे.
डॉट डगरे येतो, दीपक डगरे. प्रथमेश राऊंड विकेट मारा करतोय. चांगला चेंडू, स्ट्रेट ड्राईव्हला झेल होता, झेल सुटला इथे, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण करतोय महापुरुष हा संघ. इथे चांगली बॅटिंग करतोय आपल्या टीमसाठी, परंतु इथे धावा बनवाव्या लागतील. समोरचे दोन्ही संघ ताकदवान आहेत, भरपूर मजा येईल. आणि इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, धावा मिळत नाहीये. काय क्षेत्ररक्षण 1 बाद 0 अशी परिस्थिती आहे. चांगली गोलंदाजी करतोय प्रथमेश, परंतु मोठे फटके आडव्या बॅटने. या चेंडूवरती 2 धावा, टीमची धावसंख्या 2 ने पुढे जातोय. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 1ला 2. आता मात्र कुठेतरी धावांचं खातं खोललं गेलं. आडव्या बॅटने सीमारेषा पलीकडे स्ट्रेट ड्राईव्हला षटकार खेचलाय गणेश मळई टीमची. योगेंद्र येतोय स्ट्रायकिंग एंडला आणि त्याच्या विरोधात गोलंदाजी मार्कवर ओव्हर क्रमांक 2 निखिल पराडकर येतोय. राऊंड विकेट मारा करेल. चला मॅच ऑन करायचे, भरपूर उशीर घेतोय आपण, अजून भरपूर सामने आहेत. त्यानंतर इथे टेबल टेनिस नो चेंडू, इथे नो चेंडू आहे आणि यावर मात्र 2 धावा, 2 धावा तर भेटतील. 2 धावा, टीमची धावसंख्या 2 ने पुढे, धावसंख्या वाढते 10 धावा.
योग्या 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 ए योग्या
2 धावा या चेंडूवरती, पहिल्या चेंडूवरती नो चेंडू, 10 धावा.
थांबून घे. नो
पुन्हा एकदा नो चेंडू आणि यावर मात्र एकच धाव.
इलो स्कोर बोर्ड तो नो देतो या लक्षात ठेव, थांबून घे.
टीमची धावसंख्या 11, 11 धावा.
11 झाले.
निखिल कुठेतरी थोडासा बीट झालाय.
एक्स्ट्रा होतले
हेनरी थोडं मागे राहायचंय.
25.
शांत घे, विकेट घालूची गरज नाही.
हे 25 रन
नो येतले, नो गावतले याच्यात.
टीमची धावसंख्या 11 धावा. दुसऱ्या ओव्हरचा खेळ चालू आहे. राऊंड विकेट मारा करतोय निखिल आणि त्याच्या विरोधात इथे
वाईट वाईट
वाईट आहे, येऊन दे, थांबून घे, थांबून घे, बरोबर आहे.
योगेंद्र. खराब चेंडू, लेग स्टिक पिच केला, वाईड घोषित केला जातोय.
गावतले गावतले.
तोपर्यंत एक धाव. पुन्हा एकदा सुरसळीत चेंडू, यावर मात्र
नो नाही हा, डायरेक्ट होतं ना, डायरेक्ट होतं ना. नो
नाही सांगता.
एक ने पुढे जाते. 13 धावा. हा मात्र आडव्या बॅटने या चेंडूवरती 2 धावा.
शॉर्ट रे, बरोबर आहे, चालेल चालेल, बरोबर आहे.
टीमची धावसंख्या
बॅटिंग बॅटिंग
बॅटिंग बरोबर आहे.
वाढते 15 धावा सध्या स्कोर कार्ड वरती लावले.
2-15 येईल, बरोबर आहे.
बॅट.
हा मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू, या
जाऊ दे, जाऊ दे, काय नाही, काय नाही.
लक्ष बॅटिंग रे, वेल बॅट.
चेंडूवरती
3 बॉल,
वाईड घोषित केला जातोय
दोन झाले.
2 बॉल झाले.
आणि त्याच्या विरोधात सलामीचा बॅटर योगेंद्र.
तुझ्या ना खेळ.
चेतनला बाद केल्यानंतर पुन्हा एकदा हा मात्र लेमन कट पद्धतीचा चेंडू आहे.
ए नो गावतले, नो गावतले बॅटिंग.
या चेंडूवरती धावा मिळणार नाहीयेत.
16 झाले, 3 बॉल.
डॉट चेंडू भरपूर वेळानंतर आणि हा चेंडू, या
शॉर्ट आहे, लवकर, बरोबर आहे, बरोबर आहे.
Well bat, well bat,
चेंडूवरती पाहायचंय 2 धावा. टीमची धावसंख्या 2 ने पुढे जाते. 18 धावा सध्या स्कोर कार्ड वरती. पुन्हा
वाईट आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
well bat,
एकदा लेग स्टिक पिच केला जातोय. निखिल भरपूर महागडा ठरतोय इथे.
19 झाले, बरोबर आहे.
फक्त वाईटची इथे गंगा बाहेर पाहायला भेटतोय.
चालेल, चाला चाला चाला, बरोबर आहे.
टीमची धावसंख्या 1 ने पुढे जाईल.
batting
एक तुडी चांगली मार, 20 झाले.
धावसंख्या वाढते 20 धावा सध्या स्कोर कार्ड वरती.
batting batting.
नो नो,
नो चेंडू, या चेंडूवरती 3 धावा ऍड केल्या जातील.
Well bat यार, वेल बॅट.
टीमची धावसंख्या 23 धावा
23 झाले.
खेळ खेळ तुझ्या ना खेळ.
सध्या स्कोर कार्ड वरती लावले.
नो हा, बरोबर आहे, नो हा, बरोबर.
पुन्हा एकदा नो चेंडू, यावर एक धाव होते, 2 धावा.
वेल बॅट यार, दोन दोन. वेल बॅट, वेल बॅट.
25 झाले, थांबून घे,
टीमची धावसंख्या 25 धावा सध्या स्कोर कार्ड वरती लावल्या.
25 झाले.
पहिल्या ओव्हरचा खेळ संपला होता, त्या 10 धावा होत्या, परंतु या निखिलच्या ओव्हरमध्ये आतापर्यंत 15 धावा खर्च केल्या त्या
थांबून घ्या, 2 चालतो जोग्या.
एक शिल्लक आहे, एक शिल्लक का,
निखिल पराडकरने. काय गोलंदाजी करतोय. टीमची धावसंख्या किती बघू,
एक एक शिल्लक आहे, एक शिल्लक आहे.
एक बॉल, एक
25 धावा.
बॅटिंग दोन येतात आता.
शेवटचा चेंडू असेल. चांगला चेंडू, आडव्या बॅटने क्लिक करायचा होता, परंतु यावर मात्र
साईड घे. 25 झाले.
साईड घे, दोन झाले.
डॉट चेंडू जातोय. 2 ओव्हरचा खेळ संपलाय. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या 1 ला 25.
काय नाही, काय नाही.
चांगला चेंडू सीमारेषा पलीकडे निखिलने टार्गेट केलंय.
वेल बॅट यार, वेल बॅट रे, वेल बॅट यार. Batting batting batting.
इथे 4 धावा ऍड केल्या जातील. 29 धावा, 29
नो गावतो दीप्या, नो गावतो ना.
29 झाले. Good bat.
आणि सहा बनव बघ.
आरामात खेळ, विकेट ठेव फक्त.
9 loss of 1 wicket. 29 धावा. बॅटर तयार दीपक. मोठा फटका पुन्हा एकदा पाहायचंय. आता मात्र स्ट्रेट ड्राईव्हला लेमन कट पद्धतीचा चेंडू, डॉट जातोय. चांगली बॅटिंग आहे. पुन्हा एकदा बॅटर तयार. चांगला चेंडू, नो चेंडू आहे.
दोन दोन. वेल बॅट, वेल बॅट.
एकूण 3 धावा,
नो नो तीन आताचे
शाबास शाबास. No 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 no.
Direct
no तीन.
नो चेंडू
लॉबीत लॉबीत.
नो बी झाला बॅटिंग.
वाढते. दीपक चांगले बॅटिंग करतोय.
शॉर्ट आहे, लॉबी.
चांगला इथे मात्र प्रथमेश फेल झालाय, तोपर्यंत चेंडू सीमारेषा पार, चौकार जातोय.
बनवा मोठे चांगले रन करा.
दिप्या बॅटिंग हा आराम.
4 धावा ऍड केल्या जातील टीमच्या खात्यामध्ये.
3 बॉल.
टीमची धावसंख्या वाढते. पुन्हा एकदा बॅटर तयार असेल. येथे गोलंदाजी मार्कवर दीपक बॅटिंग करतोय.
शॉट रे.
चांगला चेंडू, लेमन कट पद्धतीचा, धावा मिळत नाहीये.
नाही नाही
निर्धाव चेंडूची सांगता, टीमची
काय नाही, काय नाही, बॅटिंग दिप्या.
नाही ठीक आहे.
धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती मात्र
3 शिल्लक आहेत ना की 2 शिल्लक आहेत?
दोन दोन तुडी मारू.
36 झाले असतील.
36 धावा.
आरामात खेळ.
रन चालव फक्त आता.
नाही रे, 11 इले रे.
हा मात्र चांगला चेंडू
लवली रे, लवली.
डायरेक्ट षटकार बॅनर डायरेक्ट याच्यावर.
बॅकफुटला जाऊन पंच केला, तोपर्यंत 2 धावा.
किती येले रन माहित?
टीमची धावसंख्या 2 ने पुढे जाते.
ए 11 इले, 26 होते ना?
धावसंख्या वाढते
2 ओव्हर 26 होते.
25 होते, 25 होते.
25 होते. 25 होते.
अजून एक टुडी हा, बरोबर खेळ.
38.
एक बॉल हा घुसव. रन चालू दे, रन नको, रन चालून दे.
यावर मात्र पाहायचं चौकार जातोय. 4 धावा, आडव्या बॅटने ताकदवान. 40 धावांचं लक्ष पार करायचंय. 18 चेंडू 43 धावा. चेतन येतोय गोलंदाजी मार्कवर. ओव्हर क्रमांक 1 पेश करण्यासाठी सज्ज असेल. रोशन कडपे स्ट्रायकिंग एंडला बॅटर दिसेल. 18 चेंडू 43 धावा असं समीकरण इथे पाहायला भेटतंय. पहिला चेंडू चेतनचा रोशनसाठी मोठा फटका, प्रहार केला, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण डीप मध्ये होतंय योगेंद्र. तोपर्यंत डॉट चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता. पुन्हा एकदा बॅटर तयार असेल. 43 धावांचं लक्ष पार करायचंय. हा मात्र ऑफ स्टंप पिच केला जातोय, तोपर्यंत एक धाव. टीमची धावसंख्या 1 ने पुढे जाते. खातं खोललं गेलंय टीमचं. विजय 43 धावांचा पाठलाग. लेमन कट पद्धतीचा चेंडू, आता धावा मिळणार नाही. निर्धाव चेंडू इथे पाहायला भेटतोय. टीमची धावसंख्या रोखली आहे. चांगली गोलंदाजी करतोय इथे चेतन, तोपर्यंत इथे मात्र टीमची धावसंख्या 1. हा मात्र मोठा फटका आणि सीमारेषा पलीकडे जातोय की काय?
रोशन चौकर कसं जाता?
चांगला फटका, लेमन कट पद्धतीचा चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता. टीमची धावसंख्या रोखली आहे.
वाईट बॉल हा बघा.
मोठे फटके प्रहार करतोय, परंतु तितके चांगलं क्षेत्ररक्षण आहे. टीमची धावसंख्या वाढली आहे.
आरामात खेळ.
हा मात्र मोठा फटका, इथे चांगलं क्षेत्ररक्षण करतोय कोहली.
नको नको, अंगावर नको, अंगावर नको.
निर्धाव चेंडूची सांगता, ताकदवान फटका मारावा लागेल इथे.
आरामात खेळ रे. उगाच तरी मारून टेक्निकल घेऊ सागर एवढं आला.
टीमची धावसंख्या 5. लेमन कट पद्धतीचा चेंडू. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या होते 5.
मया बघून खेळ.
विजयी 43 धावांचं लक्ष पार करायचं.
माय बॅटिंग हा.
12 चेंडू 38 धावा. प्रणय परब गोलंदाजी मार्कवर. मयूर दिसेल स्ट्रायकिंग एंडला बॅटर. पहिला चेंडू होते, चांगला फटका, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण डीप मध्ये होतं.
मारतला आरामात खेळ माया रे.
बंटी कदमने चांगलं क्षेत्ररक्षण केलं. निर्धाव चेंडूची सांगता होते. प्रणय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. मयूर होते. आता मात्र षटकार जातोय. मयूरच्या बॅट मधून पहिला षटकार. 6 धावा ऍड केल्या जातील मयूरच्या खात्यामध्ये. टीमची धावसंख्या 6 ने पुढे जाते. धावसंख्या होते मॅजिकल फिगर मध्ये 11 धावा. 8ला टीमची धावसंख्या 1ला 11. प्रणय चांगली. दुसऱ्या ओव्हरचा खेळ चालू आहे. प्रथमेश स्ट्रायकिंग एंडला बॅटर दिसेल आपल्याला आणि यावर मात्र पाहायचं
बॅटिंग हा षटकार रे.
षटकार जातो. बॅकफुटला जाऊन पहिल्या चेंडूवरती ते षटकार खेचला. पहिला चेंडू इथे प्रथमेशचा आणि षटकार. 6 धावा ऍड केल्या जातील टीमच्या खात्यामध्ये. टीमची धावसंख्या 6 ने पुढे जाते. धावसंख्या होते 17 धावा सध्या स्कोर कार्ड वरती. अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. राऊंड विकेट मारा करतोय प्रणय, त्याच्या विरोधात प्रथमेश. आणि पुन्हा एकदा षटकार जातोय. सलग 2 चेंडू आणि पुन्हा एकदा चौकार जातोय. प्रणय महागडा ठरलाय. टीमची धावसंख्या इथे 27 धावा. समीकरण राहिले 6 चेंडू 16 धावा. हलक्या हाताने स्कोर केलाय. या चेंडूवरती एकच धाव. टीमची धावसंख्या 1 ने पुढे जाते
बॅटिंग बॅटिंग.
या मॅच मध्ये जिंकण्यासाठी. आणि हा लेमन कट पद्धतीचा चेंडू आहे. 4 चेंडू 15 धावा. दीपक डगरे गोलंदाजी. 4 चेंडू 15 धावा.
बॅटिंग.
पुन्हा एकदा लेमन कट पद्धतीचा चेंडू, धावा मिळत नाहीत. निर्धाव चेंडूची सांगता होते इथे. दीपक डगरे 3 चेंडू 15 धावा. मोठा फटका. कंपल्सरी 2 षटकार पाहिजेत आणि यावर मारा धावा. दीपक डगरेने नो चेंडू फेकला आणि षटकार गेला तर युटर्न पाहायला भेटेल. आणि यावर मात्र चौकार जातोय. 4 धावा, परंतु इथे विजयी होतोय तो मात्र दिर्बा गणेश मळई हा संघ. वेल प्लेड.